जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे खासदार केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. मित्रांनो, आज बकासूरचा पायरा हा बादलसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या चौधरवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी ही गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून लागली होती. मित्रांनो, या गट क्रमांक चारमध्ये सर्वच गाड्या खूप सुंदररित्या पाहिल्या. मित्रांनो, या गट क्रमांक चारमध्ये चारही गाड्यांमध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व बादलने निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या चौधरवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व बादलला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.